अशिक्षित ग्रामीण कलावंत सुभद्रा धावारे यांना भीम कोकिळा पुरस्कार जाहीर. शोधून पहा जगात कुठेच गावणार नाही, क्रांतीचा सूर्य उगवला त्या महू गावात. एकाहून एक सरस असणाऱ्या किमान पन्नासच्या वर मुखोद्गत गीतरचना सतत गुणगणत असणाऱ्या लातूर तालुक्यातील एकुरका येथील सुभद्रा भगवान धावारे यांना प्रबुद्ध रंगभूमी बहुउद्देशीय संस्था कळंबचा भीम कोकिळा दोन हजार पंचवीस हा मानाचा पुरस्कार जाहीर करण्यात आला. संगमेश्वर मंगल कार्यालय लातूर येथे आयु प्रज्ञा व आयु हर्षवर्धन काकासाहेब पोढवरे यांच्या मंगल परिणयात अशिक्षित असणाऱ्या ग्रामीण कलावंत सुभद्रा वाघमारे यांनी काही भीमगीते सादर केली. मोलमजुरी करून उदरनिर्वाह करत विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ऋणातून उत्तरायी होण्याचा प्रयत्न करणाऱ्या या गायिकेस शासनाकडून वयाची साठ वर्ष पूर्ण झाली तरी कसलेही मानधन मिळत नाही, ही शोकांतिका त्यांनी व्यक्त केली. कसल्याही प्रकारचे वाद्य किंवा संगीताशिवाय गोड आणि कोकिळेच्या आवाजातील भीमगीते गाणाऱ्या सुभद्रा भगवान धावारे यांना भीमगोकिळा हा मानाचा पुरस्कार दि सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कळंब येथे सन्मानपूर्वक मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात येणार असल्याचे संस्थेचे अध्यक्ष सुभाष घोडके यांनी कळविले आहे.
नाही कुणी भीमावानी. शोधून पहा जगात जगात, शोधून पहा जगात, क्रांतीचा सूर्य ग उगवला त्या महू गावात. क्रांतीचा सूर्य ग उगवला त्या महू गावात. मऊची माती तिची छाती, पसरली रानो माळ, पसरली रानो माळ. त्या मातीचा गंध घेऊन नाच निळे आबाळ, नाच निळे आबाळ. दरी कपारी कडे पटारी, दरी कपारी कडे पटारी. वार्ता पाखरास झाली, वार्ता पाखरास, क्रांतीचा सूर्य ग उगवला त्या महू गावात.
छान छान.